मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे मानसी इकडे ऑफिसमध्ये असते, परंतु तेजस तिथे नसतो. आता तेजस लगेच सुनंदाला कॉल करते. इकडे ही जी काही गायत्री आहे ती सुनंदा जी काही फोनवर बोलत असते ते सर्व मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून घेत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस इकडे ऑफिसमध्ये येतो. तेव्हा आता तेजसला जे काही संपतराव आहे ते ऑफिसमध्ये दिसत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता हा तेजस जो आहे तो संपतरावांशी एकटाच बडबडत असतो. हे बाकीचे जे काही कामगार असतात आता हे मॅनेजरला सांगतात की तुम्हाला माहीत आहे का, हा माणूस पूर्ण मनोरुग्ण झालेला आहे, हा एकटाच बडबडत असतो. असं पण इकडे हे जे काही कामगार आहे ते मॅनेजरला सांगतात आणि बोलावून घेतात. आता मॅनेजर ह्या तेजसला नोकरीवरून काढण्यासाठी तयार झालेले असतात, कारण आता इकडे मॅनेजर या तेजसवर खूप भडकतात. तेव्हा तेजस बोलतो की अहो प्लीज मला असं नोकरीवरून काढू नका. तेव्हा आता सर्व कामगार ह्या तेजसकडे बघतात. तेजस या मॅनेजरसमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु तुम्ही मला असं कामावरून काढू नका. त्यावेळेस इकडे मॅनेजर बोलतात की तुला कामावरून काढलेलं आहे, तू इथून निघ. तर तेजस बोलतो की प्लीज प्लीज असं बोलू नका. असं पण इकडे तेजस आपल्या ह्या मॅनेजरला बोलत असतो. आता तेजसला समोर संपतराव दिसत असतात. तेजस हा संपतरावांसमोर जातो आणि बोलतो की तुम्ही तरी सांगा ना यांना, अहो बघा ना हे मला कसं कामावरून काढतात. आता सर्व कामगार एकमेकांशी कुजबुजू लागतात, कारण त्यांना संपतराव समोर दिसतच नसतो, फक्त भिंतच दिसत असते. आता सर्वजण एकमेकांशी बोलतात की हा माणूस काय एकटाच बडबडतोय. तर आता इकडे तेजसला सर्व हे भास होत असतात. तेवढ्यामध्ये मॅनेजर तर खूप भडकतात आणि बोलतात की तेजस प्रभू हे नेमकं काय सुरू आहे. तेव्हा आता तेजस पुन्हा ह्या आपल्या मॅनेजरला बोलतात की प्लीज मला एक संधी द्या, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तर आता इकडे मॅनेजर बोलतात की मला बाकी माहीत नाही, मी आता पोलिसांना इथे बोलावून घेतो. तर तेजस लगेच बोलतो की अहो मला इथे काम करायचं, तुम्ही असं काय करता. तर इकडे निलेशला आता मॅनेजर ह्या तेजसला घराबाहेर काढण्यासाठी सांगतात. तर तेजस बोलतो की अहो मी तुमच्यासमोर हात जोडतो, पाया पडतो, फक्त तात्यांसाठी तरी मला एक संधी द्या, माझ्या बायकोने खूप प्रयत्न केलेले आहेत, असं काही तुम्ही करू नका. असं पण इकडे तेजस हात जोडून या मॅनेजरसमोर रिक्वेस्ट करू लागतो. आणि निलेश निलेश जो आहे, निलेश काही आता कुणाचं ऐकायला तयार नसतो. निलेश आता तेजसचा हात धरतो आणि त्याला ऑफिसच्या बाहेर काढून देत असतो धक्काबुक्की करून. आणि सर्व कामगार बघत असतात आणि संपतराव जे असतात ते सुद्धा तेजसला समोर दिसत असतात. तर असं दुसरीकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी ज्या पहिल्या कंपनीमध्ये जिथे कामावर असते तिथे आता गायत्री ही रणजितला कॉल करते आणि आता रणजितला फोनवर बोलते की तुम्ही मानसीशी जे काही फोनवर बोलता ना त्यामुळे खूप आमच्या सासूबाईंना राग येतो बरं का, असं पण ही गायत्री आता या रणजितला फोनवर बोलत असते. त्यानंतर गायत्री पुन्हा बोलते की तुम्हाला जर मानसीची बाजू घ्यायची असेल तर तुम्हाला आग विझवावी लागेल, कारण आमच्या सासूबाई ज्या आहेत ना त्यांना खूप राग येतो, मग त्या खूप भडकतात. तर इकडे ही मानसी जी आहे ती इकडे असते. तर गायत्री बोलते की आता आपल्याला खूप मोठा प्लॅनिंग करायचा आहे आणि खूप मोठा भडका उडवायचा आहे, असं पण गायत्री आता या रणजितला फोनवर बोलत असते. तुम्हाला माहीत आहे का, आमच्या सासूबाई जेव्हा इकडनं निघाल्यात ना तेव्हा मी कळवेन तुम्हाला, असं पण इकडे गायत्री फोनवर या रणजितला बोलते. तेवढ्यामध्ये मानसी समोर टेबलच्या तिथे बसलेली असते आणि रणजित आता तिथे येतो. तर इकडे मानसी या रणजितला बोलते की तुम्ही इथे आणि असे अचानक. तेवढ्यामध्ये आता गायत्री ह्या रणजितला फोनवर बोलते की जा तुम्ही मानसीशी बोला, मी सुनंदाला तुमच्याजवळ काढून देते, असं पण इकडे ही गायत्री आता फोनवर या रणजितला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुनंदा आता खूप रागाने ह्या मानसीकडे चाललेली असते. त्यानंतर आता सुनंदाला खूप राग आलेला असतो. सुनंदा इकडे ऑफिसमध्ये पोचलेली असते. त्यानंतर इकडे रणजित आता या मानसीला विचारतो की काम कुठपर्यंत आलं. तर रणजित बोलते की तुम्ही दिलेले सर्व पेपर्स मी वाचलेले आहेत, आता अचानक तुम्ही असे कसे आले तिथे, असे पण मानसी या रणजितला विचारते. तर मानसी लगेच आता रणजितला बोलते की मला आता थोड्या वेळामध्ये सासूबाई भेटायला येणार आहे, आपण आपली मीटिंग नंतर ठेवूयात. तेवढ्यामध्ये आता सुनंदा जी आहे ती ऑफिसमध्ये येते. सुनंदा तिथे येते आणि लगेच हा रणजित समोर बघतो तर सुनंदा त्याला दिसते. तेवढ्यामध्ये रणजित आता हटकून खूप खोकला यायचं नाटक करू लागतो. त्याला इतका काही खोकला आलेला असतो, तो सर्व हे नाटक करत असतो. तर सुनंदा ही आता समोरच्या कंपाऊंडरला विचारते की मानसी सनस इथेच आहे का. तेवढ्यामध्ये आता मानसी या रणजितला समोर खुर्चीवरती बसवते आणि त्याला स्वतःच्या हाताने पाणी पाजत असते आणि हे सर्व सुनंदा बघत असते. तर सुनंदाला आता मानसीचा खूप राग येतो आणि हा सर्व गायत्रीचा डाव असतो. तर इकडे मानसी आता ह्या रणजितच्या खांद्यावर हात टाकून त्याला थोपटीत पण असते. तेवढ्यामध्ये आता हे सर्व सुनंदा बघते आणि तिला खूपच राग येतो. आता तेवढ्यामध्ये सुनंदा लगेच राग रागत येथून जाते. आता रणजित खूप नाटकं करू लागतो आणि रणजित आता लगेच इकडे पाणी जे काही आहे ते अंगावर शर्टवर सांडून घेतो. तेव्हा आता इकडे ही मानसी आपल्या स्वतःच्या हातातील रुमालाने ह्या रणजितच्या अंगावर जे काही पाणी सांडलेलं असतं ते पुसू लागते. आता ह्या सुनंदाला पुन्हा खूप राग येतो, ती पुन्हा आतमध्ये येते आणि ह्या मानसीजवळ येते. आता रणजित तर खूपच खोकला येऊन नाटकं करू लागतो. तर सुनंदा बोलते की हे नाटकं करण्यासाठी तू कंपनी देते का, काय गरज आहे तुला हे करायची, असं पण इकडे सुनंदा ही मानसीला बोलते. त्यानंतर इकडे आता सुनंदा खूप भडकते. सुनंदा लगेच बोलते की अगं माझ्या मुलाशी तुझं जे काही लग्नाचं नातं आहे ते तोडायला निघालीस का आणि याच्याचे संबंध जोडायचे म्हणून हे सर्व करतेस का, असं पण इकडे सुनंदा आता खूप मानसीला बोलत असते. बिचारी मानसी रडत असते. मानसी बोलते की अहो सासूबाई थोडं शांत व्हा, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. त्यावेळेस इकडे रणजित आता समोर खुर्चीवरती बसलेला असतो. इकडे रणजित लगेच उठतो आणि मानसीला बोलतो की अहो असं काय करता. त्यानंतर इकडे सुनंदा तर खूप भडकलेली असते. मानसी बोलते की अहो मावशी तुम्ही असं काय करता, मला काहीच माहीत नव्हतं की हा माणूस इथे येणार आहे म्हणून. असं पण इकडे मानसी आता ह्या सुनंदाला सांगू लागते. तर सुनंदा बोलते की अगं तू यांच्याबरोबर अगोदर काम करत होती आणि हे सर्व सत्य मला माहीत आहे. आता हे सर्व रणजित आणि या गायत्रीचा डाव असतो. सुनंदा खूपच या मानसीवर भडकलेली असते. तुला किती वेळा सांगितलं ह्या माणसाची नियत चांगली नाही आहे, तुला का कळत नाही? आता तर हा माणूस इथे रोज रोज कंपनीत येतोय. असं भडकलेली सुनंदा सर्व स्टाफसमोर आता या मानसीला बोलत असते. आणि हा नाटका रणजित जो आहे ना तो आता खूप खोकला येण्याचं अजूनही त्याचं नाटक सुरूच असतं. आता रणजित लगेच बोलतो की अहो काकू तुम्ही असं काय करता, आणि लगेच मध्ये मध्ये थोडंसं खोकला येण्याचं नाटक करतो आणि जसं मला बोलताच येत नाही असं दाखवत असतो या सुनंदाला. सर्व स्टाफ आता ह्या रणजितकडे बघत राहते. त्यानंतर सुनंदा बोलते की मला अजिबात स्पष्टीकरण देऊ नको, हे अजिबात मला दिसता कामा नये पुन्हा इथे, असं पण सुनंदा आता ही या मानसीला बोलते. आणि बरं झालं मी इथे आले असं पण बोलते. आणि हा रणजित जो आहे तो आपल्या डोक्यावर हात ठेवतो आणि थोडंसं हळूहळू दाबत असतो. आता सुनंदा खूप रागाने तेथून निघून जाते. आता सुनंदा जेव्हा रागात निघून जाते तेव्हा इकडे हा रणजित खूपच खुश होऊन एकटाच खुर्चीवरती हसत बसलेला असतो. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ना, गायत्री घरात असते. तिने कानात हेडफोन घातलेले असतात आणि ती खूप मोठमोठ्याने हसत असते, कारण हा सर्व डाव तिचा सक्सेस झालेला असतो. आता काय, आता या सासूबाईंचा भडकाच उडाला आहे असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मानसी जी आहे ती सुनंदाच्या पाठीमागे येते आणि या सुनंदाला बोलते की मावशी प्लीज असं काही तुम्ही मनात गैरसमज करून घेऊ नका. तर सुनंदा बोलते की अगं तू खूप वाईट वागली माझ्या मुलाशी, असंही सुनंदा आता सर्वांसमोर बोलत असते. इकडे आता ही गायत्री बेडवरती बसून खूप खुश झालेली असते. सुनंदा पुन्हा मानसीला बोलते की तू एवढी का वाईट वागली माझ्या मुलाशी, दे मला उत्तर याचं. अगं तुझ्या नादाला लागून माझ्या मुलाची नोकरीसुद्धा गेली, आज अक्षरशः तो रोडवर फिरतोय, असं पण ही सुनंदा आता या आपल्या मानसीला बोलत असते. मानसी लगेच या सुनंदाला बोलते की मावशी अहो तुम्ही असं काय करता, ते तर ऑफिसमध्ये जातात ना. तर सुनंदा लगेच बोलते की अगं तुझ्यामुळे त्याने काम सोडलं, इतके काही त्याने कामं सोडून दिली आणि सारखा तुझी मानसी मानसी अशी आठवण काढतो. असं जर करायचं होतं तर तुला त्याच्या आयुष्यात येऊन कशासाठी त्याचं वाईट केलं तू, असं पण ही सुनंदा आता या मानसीला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री पुन्हा रूममध्ये असते आणि ती रडत असते. ती आपल्या मनाची बोलते की आता मी शांत बसणार नाही आहे, मी सुडू उगवल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. आणि लगेच आता डोळ्यातलं जे पाणी आहे ते थोडंसं बाजूला साडीच्या पदराने पुसते. त्यानंतर आता सुनंदा ही रोडने चाललेली असते आणि खूप रडत असते आणि तिच्या पाठीमागे मानसी असते.